जलामली का हा, हा सांगतो सांगतो.
कशी ते पण सांग.
पण ती गाय येली का ती बाळ होता एकवीस दिवसांनी त्याला शिंग उगायला लागते तेव्हा ती शिंग उगायला लागली का डॉक्टरांकडून ती एक डॉक्टर गरम पाण्यात गज ग- तापावर सांगतात गज तापून ते शिंगाला लावायचं म्हणजे तो शिंग परत येत नाही त्याला मग म्हणून गायला शिंग नसतात
सकाळी दूध
त्या गाईला काय म्हणतात बुंडी गाय आणि मार्केटमध्ये किंमत
बुंडी गाय हा. किंमत असते हा.
असते गुंडी गायला होय.
बुंडी गाय
ती जलामली तेव्हाच एकवीस दिवसांनी तिचा शिंग हे करतात कापितात.
कापतात.
हा.
कापतात कशी?
कापीत नाही अशी लोकांनी पुळी होत्या त्याला मग
अशी.
होय.
त्याची वाढ होत नाही
ती शिंग
हा हो.
बाबा हे मला अजून माहित नव्हतं
दूध उत्पादक असून
दूध उत्पादक शेतकरी असून
एवढे शेतकरी असून
असं
यांची मुंबईकर
होय.
आम्हाला तरी माहित नाही आम्ही नव्हतो शेतात.
आम्हाला माहित हा तुम्ही मुंबईचे.
आणि त्या बुंडी गायांना मार्केटमध्ये किंमत आहे शिंग
हा बुंडी गाय असल्यावर दहा हजार मागं
अरे मग किती खाली गाय
चो, चो, चो. ए, चोर अरे.
ए, चोरा.
ए, चोर अरे.
अरे कुत्र्याने मला एक दिवस जेवू नाही दिलं माहिती आहे का? माऊली अण्णाला उठवलं.
हा बरा उठला तुमच्या झोपत होता.
नाही, नाही, तो तुझ्या गाडी पण झोपलेला बास टाकून ए भाऊ उठ म्हणलं का ते कुत्रं
होय, होय, बंट्या म्हणजे तुला एवढं कुणी सांगितलं
मला सगळं माहित असतं अभ्यास केलाय मी तेवढा लहानपणापासून
तेवढा अभ्यास आहे
तो शेतकरी आहे पक्का
भाऊ त्याच्यावर लक्ष ठेव नेमकं गाईचा अभ्यास करतोय का बाईचा अभ्यास करतोय?
ओय तू पण आला व्हिडिओ मध्ये
तो कुत्रा आला ना माझ्या
ताई, रॉयल शेतकरी दूध उत्पादक त्यामुळे त्याला माहिती जे असे थोडं टिंग पितो कधी मध्ये
नाही का
थोडीफार मारित होते हो. थोडीफार झटका मारतो होय
स्टिंग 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 एनर्जी
स्टिंग घ्यावा लागते मगच एनर्जी
स्टिंग नसते चांगली लाल नाही नाही स्टिंग नसते पाहिजे स्टिंग चांगली नसते केमिकल असतं
एवढं शिवाय लाल अरे त्याला कोण असतं
मी आपलं ऋतू घेतो
केमिकल असतं केमिकल
नाही नाही
नाही पाहिजेत मी रुजूला फक्त मँगो
ए, ए, बरं ऐका होय, आत्या.
स्टिंग मध्ये केमिकल
ऐका आता, होय
केमिकल नाही
केमिकल असतं
नाही, नाही.
केमिकल असतं
होय मी अरे अभ्यास केला होता स्टिंगवर नाही सांगा माहिती होय होय दाद्या आता मी अरे अभ्यास केलाय
केमिकल आहे केमिकल
केमिकल असतं केमिकल
होय होय दाद्या होय नाही नाही ऐका ना हो ऐका ना
एंट्री घ्या एंट्री घ्या एंट्री घ्या चला चला चला
बरं दाद्या, ऐका ना, होय. होय आता मी गाय विषय सांगितला नाही स्टिंग विषय विषय सांगा इंजिनिअरिंग
चल
केमिकल
सांगा आता काय काय स्टिंग मध्ये
काय केमिकल असतं
काय केमिकल केमिकल असतं ते माहित नाही पण स्टिंग पेस असं आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं ते.
हा ना
काय होतं ग
काय होतं त्याने?
नाही ते
ते बंट्याला सांग बरं
काय होतं बंट्याला स्टिंग पितोय सांग पटकन.
डॉक्टर आहे तू सांग बरं
स्टिंग
त्याला दिवसात चार पाच लागत आहेत.
होय होय होय, बाकी येणार काय बोलला का?
खरं बोल की
बोल नाही बाबा अजिबात.
अरे,
एवढा स्टिंग नसता प्याला बंटी पण आता झालं थोडं कॉलेजला काहीतरी
हा म्हणून स्टिंग प्यायला लागला.
डायरेक्ट काय नाही झालं.
काय नाही झालं हा चेष्टा करतोय लागा तुम्ही काय
चेष्टा नाही ते चेष्टात म्हणजे खरं बोलून जातं माणूस थोडं थोडं समजून.
बघा रंजाला बाईला ही म्हणली तसं
तुझ्यासारखी
गाबाला देतो खरं वाटून लागा माणसाला
वाटू दे बाबा काय
नाही आता खरं माणसाला लवकर खरं नाही वाटत तर ती गोष्ट वेगळी आहे. खरं खरं माणसाला कधी खरं वाटत नाही काळजी करू नकोस खोटं माणसाला खरं वाटत त्यामुळे तुझं खरं काय करणार नाही
आणि ती घ्यायची नाही कळलं का
बरं.
बरं, आंबा बघ तुला काय नियोजन?
दोन दोन लागतात आणि आहे बरं.
तेव्हा आमचा बाय आ, थांब केला का?
घेतो काय तू घ्यायची नाही ती.
अगं बाई घेतो घेतो बाई त्याला सांग शिकव
खरं बोललो आता
तीन लाख दिवसाला
शिकवू नको
नाही रे घ्यायची नाही ती चांगलं नसतं ते.
नाही टिंकुळ- अहो पैसा ना माझ्याकडं
नाही का
नाही रे
खायला पैसे नाही त्याकडं.
पेतच नाही आपण.
अहो त्या कॉलेजची सगळीच पोरं तिथे पितात तशी गुलाबी
चिंबळाले एक वडगावला एक श्रीगोंद्याला एक तीन जागा.
हा गप रे.
जास्त नाही पेत बाई तो
जास्त नाही
हा? आ, ती ना
फक्त टिंग पेतो एक नाही खात फक्त चारच टिंग दिवसात
अरे मी डबा घेऊन जातोय कॉलेजला आता मी टिंग प्याता म्हणताय
कसं
हो,
ह्याच्याकडे बघा आणि स्टिंग प्यायचं बंद करा
पेण्याचं उदाहरण त्याला अशी झिरो फिगर पाहिजे असेल त्याने स्टिंग प्या
पाणी प्यायला नाही रे तो नाही. तो पाण्यात काहीतरी टाकून आणतो
हा?
अशी फिगर
कशी अशी
अशी फिगर पाहिजे असेल तर बाईलाच दूध पे
लागलं राव, लय लागलं. लय लागलं. लागलं जोरात
पण ते
बायला दूध द्या
नाही, म्हणून काय ते
अजून काही कमेंट्स
जाऊ दे, जाऊ दे, ओके ओके
ओके ओके
नाही काही कमेंट्स आहे कुणाच्या अजून
नाही काय नाही आता सगळं
आम्हाला आम्हाला नाही कर
माझं नाही
बरं, आम्हाला नाही कर. ऐका ऐका
बोला बोला काय पाहिजे तुम्हाला
मध्ये या, मध्ये या, मध्ये
बोला काय
काय नाही पाहिजे
काय पाहिजे तुम्हाला
तुमची काय इच्छा आहे?
ऑर्डर करायची का
तुमची इच्छा काय आहे?
कशी बायको पाहिजे
नाही, बरं आहे तुम्हीच.
अ, तुम्हाला ऑर्डर ऑर्डर करायची
ऑर्डर कर
नाही बरं आहे तुम्हीच बरं आहे तुम्ही.
कशी बायको पाहिजे सांग
हा, सांगा. तरच भेटन बुवा
ब्लॉक हा कर्नाटकला जायचं
हा कर्नाटकमध्ये अख्खा महाराष्ट्र जिल्हा सगळं येणार आहे. हा, सांग पटकन.
जिल्हा बघ ना, जिल्हा
महाराष्ट्र जिल्हा का पण तालुका काय
तालुका कोणता मग? राज्य कोणतं आहे मग राज्य पण हांगेवाडी
राज्य दिल्ली
राज्य हंगेवाडी
गडपट फाटा त्याशिवाय
राजधानी कोंबडवाड
अक्षया तुझी काय कमेंट्स याच्यावर ए, अगं हो माग
ते चार्जिंगच गेली आता.
त्याची इच्छा आहे त्याला टिंग प्यायला
तास्टिंग तास्टिंग पेत नाही इंजिनियर तास्टिंग पेत नाही स्प्राईट पेतो
तांबे होतं इथं तांबे दे तिकडे तांबे
नाही नेला
नो नो तांबे नाही इथं.
फुल भरून आण मोठा तांबे
इथे तांब्या नाही भेटत बाटली भेटते
ए, नेहा मला पण पाणी आण गं.
काचेची ती पण
ए तांबे तिकडे.
बस. ए, कट कर.